गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गावाकडे जेव्हा घरामध्ये असा एक छोटासा घरातल्या घरात जो कार्यक्रम असायचा, मग तो वाढदिवस असू दे किंवा बारसा असू दे किंवा पाचवी असू दे, आता या कार्यक्रमामध्ये छान मस्त असं जेवण बनवलं जायचं. त्या जेवणामध्ये डाळ भात, दोन भाज्या, पुरी, लोणचं, पापड आणि छान मस्त गोडामध्ये एकतर जिलेबी, गुलाबजाम असायचे किंवा आपला जो बुंदीचा लाडू असतो ना, तो लाडू असायचा. पण हे जे जेवण आहेत ना, तर हे जेवण एकच नंबर असायचं. आता त्याच्यामध्ये ह्या ज्या दोन भाज्या आहेत ना, तर एकतर वांगा बटाट्याची सुकी भाजी असायची आणि जी दुसरी भाजी असायची ना, तर ती छान मस्त कडधान्याची भाजी असायची. तर छान मस्त अशी तरी असलेली रसरशीत आणि ती भाजी बघून तोंडाला पाणी सुटणार आणि ती भाजी पुरीबरोबर तर एकच नंबर आणि भन्नाट अशी लागते. आणि ही जी भाजी आहे तर ही या भाजीमध्ये ही भाजी कडधान्यांपासून बनलेली असायची. मग तो कुठलाही कडधान्य असू दे, म्हणजे अख्खे तूर किंवा चवळी किंवा मूग, मटकी, वटाणे वगैरे, चणे, वटाणे, कुठलाही कडधान्य असू दे, त्या कडधान्यांपासून ही भाजी बनवायची वगैरे. तर आज आपण सेम असंच पिवळे वटाणे आणि बटाटा छान मस्त अशी आपण पुरीबरोबर अगदी रसरशीत आणि तरी असलेली अशी आपण भाजी बनवणार आहोत. तर चला पटापट किचनमध्ये आणि रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी पिवळे वाटाणे घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे हिरवे वाटाणे असेल तुम्ही हिरव्या वाटाण्याचासुद्धा वापर करू शकतात किंवा तुम्ही इथे वाटाण्याऐवजी तुम्ही चवळी जरी घेतली ना तर चवळी बटाटाहीसुद्धा खूप छान लागते. तर इथे मी काल रात्री हे वाटाणे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि हे वाटाणे बऱ्यापैकी असे छान पाण्यामध्ये भिजलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे आपण कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला हे येल्लो वाटाणे ॲड करायचे आहेत. त्यानंतर इथे आपण 1.5 ग्लास भरून पाणी ॲड करणार आहोत. पाणी ॲड करून काय करायचं आहे, झाकण लावून घ्यायचं आहे आणि गॅस ऑन करून हा कुकर गॅसवरती ठेवायचा आहे आणि 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपण इथे कुकरमध्ये आधी वाटाणे का शिजवून घेतलेले आहेत, कारण वाटाणे थोडे कडक असतात तर ते वाफेमध्ये अजिबात शिजत नाही, म्हणून आधी 2 शिट्ट्या कुकरमध्ये काढून घ्यायचं आहे. आता इथे आपण सुकं वाटण तयार करतो, त्यासाठी मी इथे खोबरा, खडा मसाला आणि जिरं घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे जो घरामध्ये खडा मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकतात.
तर इथे आपल्याला काय करायचं आहे, फ्राय पॅनमध्ये आधी खडा मसाला छान मस्त भाजून घ्यायचा आहे. खडा मसाला भाजून झाला की मग जिरा भाजून घ्यायचा आहे आणि जिरा भाजून झाला की मग आपल्याला हा खोबरा छान मस्त असा हलका ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता खोबरासुद्धा भाजून झालेला आहे. आता इथे मी 4 ते 5 काजू घेतलेले आहेत. हे काजूसुद्धा आपल्याला छान मस्त हे भाजून घ्यायचे आहेत. आता आपण हे सुकं वाटण करण्यासाठी आपण हे जे सगळं भाजून घेतलेलं आहे तर हे सगळं मंद आधी फ्राय पॅन घेऊन तो गरम करायचा आहे आणि मग मंद गॅसवरती हे सगळं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सगळं थंड करून घ्यायचं आहे आणि थंड करून झालं की मग आपल्याला काय करायचं आहे, ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ॲड करून छान मस्त याचं सुकं वाटण तयार करून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, आपलं पूर्ण सुकंच वाटण तयार करायचं आहे. सुकं वाटण मी एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याच ग्राइंडरच्या भांड्यामध्ये इथे आपण आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेणार आहोत. तर इथे मी आधी कोथिंबीर ॲड केलेली आहे, त्यानंतर आलं, लसूण, मिरची ॲड करायची आहे. आणि तुम्हाला इथे समजा भाजी जास्त तिखट हवी असेल किंवा झणझणीत हवी असेल तुम्ही इथे मिरच्यांचा थोडा जास्त वापर करू शकतात. इथे थोडंसं पाणी ॲड करून छान मस्त ग्राइंडरमध्ये आपल्याला ही पेस्ट करून घ्यायची आहे आणि ही पेस्ट मी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. तर 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झालेला आहे आणि मी वाटाणेसुद्धा छान मस्त आपले इथे वाटाणे शिजलेले आहेत. एवढं सांगेल की 17% आपले वाटाणे शिजलेले आहेत. आणि हा जो पाणी आहे तर इथे मी वाटाणे एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत आणि पाणी एका बाउलमध्ये काढलेलं आहे. हा पाणी फेकून न देता आपण ग्रेव्हीसाठी हा पाणी वापरणार आहोत. तर इथे मी कांदा, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. 2 बटाटेसुद्धा छान मस्त असे स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत आणि मी इथे खडा मसाला घेतलेला आहे. इथे आपलं आलं लसूण मिरची पेस्टसुद्धा तयार आहे आणि सुकं वाटणसुद्धा तयार करून घेतलेलं आहे. तर चला आता भाजी आपण फोडणीला देऊया. तर इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये ऑइल ॲड करायचं आहे, ऑइल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे जिरा ॲड करायचा आहे, तेजपत्ता ॲड करा. त्यानंतर इथे आपल्याला खडा मसाला ॲड करायचा आहे आणि आपल्याला मंद गॅसवरती हे सगळं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर इथे आपल्याला बारीक चिरलेला कांदा, इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो ॲड करायचा आहे. आणि इथे मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे. छान मस्त व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि मिठामुळे कांदा लवकर शिजतो. आता आपण जे आलं लसूण मिरची पेस्ट केलेली आहे ते ॲड करायची आहे, तीसुद्धा तेलामध्ये छान मस्त परतळून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला हळद ॲड करायची आहे. हळद ॲड करून झाली की नंतर इथे आपल्याला लाल तिखट ॲड करायची आहे. आणि त्यानंतर इथे मी काश्मीरी मिरची पावडर दीड चमचा ॲड केलेली आहे. तर लक्षात ठेवा, मी इथे 1 चमचा मसाला आणि 1.5 चमचा इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. आणि हा जो मसाला आहे तर हा कमी तिखट आगरीशाही मसाला आहे आणि ही जी मिरची पावडर आहे तर ही आगरीशाही काश्मीरी मिरची पावडर आहे, त्यामुळे ना तरी तर एकच नंबर येणार. आता काय करायचं, थोडं पाणी ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनटानंतर काय करायचं आपल्याला, आपण जे बटाटे स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतले होते ते ॲड करायचे आहेत. ते सुद्धा छान मस्त असे परतळून घ्यायचे आहेत. आणि आपण जे वाटाणे बॉईल केले होते त्याचं जे पाणी आहे ते थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि छान पुन्हा एकदा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपण पुन्हा 10 मिनटं वाफ देणार आहोत मंद गॅसवरती. आता 10 मिनिटानंतर पुन्हा झाकण काढायचं आहे. तर इथे आपले वाटाणे शिजलेले आहेत 17% म्हणजे 70% शिजलेले आहेत, पण बटाटा शिजला नाही म्हणून आपण 10 मिनटं मंद गॅसवरती वाफ काढून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, वाटाणे ॲड करायचे आहेत. त्यानंतर इथे आपल्याला बारीक चिरलेला एक टोमॅटो ॲड करायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा हे जे पाणी आहे वाटाण्याचं बॉईल केलेलं पाणी ते सुद्धा ॲड करायचं आहे थोडं आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवल्यानंतर मी पुन्हा 10 मिनटं वाफ काढून घेणार आहे मंद गॅसवरती. आता ही भाजी मोस्टली आपल्याला मंद गॅसवरती शिजवायची आहे. जर आपण मोठ्या गॅसवरती शिजवली ना तर शक्यतो भाजी कडेला चिटकू शकते. तर इथे 10 मिनटं झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता छान मस्त भाजीला अशी तरी म्हणजे तरी आलेली आहे. आता आपण जे सुकं वाटण ॲड केलं होतं ते ॲड करायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे. 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आपल्याला आणि 5 मिनिटांनंतर पुन्हा झाकण काढायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान मस्त अशी रसरशीत आणि तरीदार भाजी तयार झालेली आहे. सर्वात शेवटी काय करायचं आहे, इथे आपल्याला 1 चमचा छान मस्त गरम मसाला ॲड करायचा आहे. इथे मी आगरी गरम मसाला ॲड केलेला आहे. तो चवीला तर एकच नंबर असतो. मी भाजी गॅस बंद केलेला आहे. इथे आपली भाजी रेडी झालेली आहे. वरतून कोथिंबीर ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्याला. आता ही जी भाजी आहे तर ही भाजी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही भाजी पुरीबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा राईसबरोबर तर एकच नंबर लागते आणि भन्नाट अशी लागते. आणि छान मस्त अशी तरीदार आणि रसरशीत भाजी इथे आपली तयार झालेली आहे. तर चला आपण आता पटापट प्लेटिंग करून घेऊया.
तर गावाकडे अशा पद्धतीने घरामध्ये जर कार्यक्रम असेल किंवा पाहुणे येणार असेल तर अशा पद्धतीच्या भाज्या तयार केल्या जातात. आणि ही जी भाजी आहे चवीला तर एकच नंबर आणि भन्नाट अशी लागते आणि पुरीबरोबर तर ऑसम आणि खूपच छान टेस्टी अशी ही भाजी लागते. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने भाजी नक्की ट्राय करून पहा. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.